दामोदरा या आरत्यांच्या सिडीत एक लहानस खोस भोगता इतलीच जे की जे जय हे दामोदरा या सिडी खातीर साई फळारी सारखि भुरगो किंवा सगळे ताजे वांगडी जेव्हा मिळूक आले त्यांना ताणी ही गजाल सांगली की जावपाचें आसा आमी सिडी काडपाची आसा आरत्यांची आणि ही गजाल जनना कानार पडली त्यांना एक मनार दडपण आले खोसूही बोगली की एक नव्या प्रकारात मका पाव मठ ग्रामचा भक्त तुझा हाव बेल होता पाचवाचा मराठी गजर हो या ग्रुपाची म्हणजे या सिडीची एक खासियत म्हणजे ह्या साई दामोदर या ग्रुपान कोकणी दामबाबचा गजर आ, केला आणि एक बरं प्रयत्न हा पहिला की घुमट आरती जो अजूनपर्यंत सगळ्या येतात तो मराठीतल्यान येतात आणि व ख तरी कोकणीतला प्रकार जाऊ गरज आशिली सीडीच्या माध्यमातल्या आणि ताका लागून या ग्रुपचं हा कौतुक करता कारण असे म्हणजे पर्सनल एक मत असं की भक्ती आपल्या भाषेतल्यान केली जे ती देवामेन बेगीन पॉप शकता अशा तरी नव्या प्रकारात योग संद मेळी ती तुमच्या खातीर या पंगडा खातीर आणि आयुष्यभर या तुमच्या गजालीक लागून हा तुमचं ऋणी असतल कारण एका नव्या प्रकारात तुम्ही मला घेतला आणि म्हज्याच खातीर न्हय तर या सिडीत जितल्या लोकांनी काम केलां तांचेर सगळ्यांचे तुम्ही अफाट मोग दिवचो संगीत दर एका प्रकाराचे अफाट मोग करचो आणि आरत्यो ज्यो ह्या आसा त्यो खरेंच सुंदर असा त्यो आरत्यो तुम्ही मन लावून आयकच्यो आणि तुमचो प्रतिसाद कळोवचो कळवचो तुमचे कडेन मागता परत एक फावट या आरत्यात आरत्यांच्या अल्बमात जाणी जाणी काम केला, जाणी जाणी आपले तन मन ओपलं तांचो सगळ्यांचो एक सगळ्यांचो हांव उपकारी तांकां परत एक फावट देव बरें करूं म्हणटा जगत पिता चंद्रेश्वर हा गोव्याच्या भक्ती आकाशातला पूर्णाकृती चंद्र आहे भक्तीच अत्युच्च शिखर या पर्वतावर आहे लेकरा चल त्या चंद्रनाथाला इथूनच नमस्कार कर जय चंद्रेश्वरा भूतनाथा वससी पर्वतावरी तू देवा दामोदर देवा नम्र अभिवादन करता साई दामोदर आरती मंडळ प्रस्तुत जय हे दामोदरा ही सीडी येत्या त्या पंचवीस जुलयाक सगळ्या लोकांखार पावतली, या सिडीत एक आरत म्हटलेली असा चंद्रेश्वराची खरें म्हणजे खूप खुशी जाता कारण चंद्रेश्वर हो माच्या वाटीतल्या देव असा चंद्रेश्वरा वंदिनचा माता च पिता त्वमेव तुर्वा बुद्ध्यात्मनावा प्रकृती स्वभाव श्री साई दामोदर घुमडारती मंडळ मडगाव साष्टी प्रस्तुत जय हे दामोदरा ही त्यांची पहिली वहिली घुमडारती सीडी ही सीडी काढवाक खरे म्हटल्यार जेव्हा आम्ही आरत बसोव घेतिल्ली तेनच्यान आमच्या मनान आहे की मडगावचा पहिला वेल पंगड घुमट आरतीत सरता मडगावचा पहिला वेळ पंगड जो अख्या गोयंत्र स्पर्धा करतात मडगावचे नाव गाजयतात साष्टी वाटारचे नाव गाजयतात त्याचबरोबर आम्ही जितल आरती बसवल्या त्यांची एक सिडी जावची हे पहिलीच्या मनात आशिले खरं म्हटल्या आम्ही काळजातल्या देव बरे करू म्हणतात बाब सिद्धनाथ गोया म्हणजे की त्यांच्यानी ह्या सीडी खातीर जी मेहनत घेतल्या भुरग्यांची मेहनत असा पण ही सीडी काढपा फाटल्यान सिद्धनाथ बाबांची सिद्धनाथ बाबांची आपली मेहनत घेतल्या आणि तोय मडगावचा असल्या कारणान ताकाय भीतल्यान उमेद झाली की मडगावकारांची ही पहिली वेगळी सीडी घुमट आर्थिक क्षेत्रात मडगावचे प्रतिनिधित्व करता म्हणून ताकाय उमेद झाली आणि ताणे तिथलीच मेहनत घेतली म्हणून आज ही उत्कृष्ट दर्जाची सिडी तुमच्या मुखार आज सादर करतात पावले तुम्ही ही मुजरत घेऊ आणि आईची जय हे दामोदरा ही सीडी घेऊची आणि मुजरत आयची आणि चवथ फुलोवची हेच तुमच्या लागणाची विनंती जय हे दामोदरा आरत चंद्रेश्वराची तुम्हाला आवडतली अशी आशा बाळगीता सगळ्यांनी मुद्दम ही सीडी विकत घेऊची आणि ऐकची कारण मला स्वतः खबर असा की सीडी कर कितलो त्रास म्हणपाक एक एक म्हणून नमूद करता की सगळ्यांनी विकत कारण घेऊची तुम्ही विकत घेतली आमकां उमेद कोणा कडेन पयशे कोणाकडे पैसे अशें न्ही एक बाबा कलाकार कलाकार या दृष्टीकोनातल्या सांगता की विकत घेयार मुद्दम आयका खरेच ह्या सीडी मुद्दम एक पॉइंट सांगता की पहिली असे म्हटले की घुमट आरती ग्रुप विलेजीतल्यानुच य असे म्हणून आमचे माटोळ सारखीली विलेज किंवा अक्षय बाबा असतात वळुबाई सारखीली विलेज असे म्हणून पण आज एक खूप उमेद झाली मनातल्यान सांगतात की मडगाव शहरातल्यान एक ग्रुप आयो आणि तो बी असं आलो की घेऊन हंड्रेड पर्सेंट आयो इतले सांगता सगळ्यांनी सिडी मुद्दम आयकोची सगळ्यांच्या वतीनं हा शुभेच्छा ग्रुपाक खूप यश लाभो अशी ईश्वर प्रार्थना